रंगी, रंगी. आ- ते मारावणी जोडावणी बेवाडी बेवाडी मट्टा सुरांना
वरना तालमा आम्ही रासू.
हिस्सा पाडणे ना, प्रेममय हिस्सा पडायला पाहिजे, सारखा हिस्सा पडायला पाहिजे. सुत्रीना तोला तू कमी नको द्यायला पाहिजे, मला कमी नको देऊ. मी मोठा भाऊ आहे, मला कमी दे, तू जास्ती दिला घेते. चल हिस्सा पाड, चलू का?
आपला दोन्ही भाऊच ना भानगड मा या दोन्ही रांडा बोलायला नको.
हा.
अरे, मी तुझी वहिनी आहे, वहिनी, मोठी वहिनी आहे.
कोण?
मी.
हा.
आणि भाऊ आहे तुला.
मोठा भाऊ.
मोठा भाऊ.
भाऊ.
नेमन चालय, नेमन चालय, इज्जत ना बोल.
आजपासून तुम्हाला मरी घ्या आणि तुम्हाला मरी घ्या.
आणि तू कवाय मारशी?
मी आखाची वयसन देखतो बाग.
चल हिस्सा पाड, चलू का?
वीस एकर बागायची.
हा.
दहा एकर तुम्ही, दहा एकर म्हणी.
चालेल.
दहा एकर कोरडावे, पाच एकर तुम्ही, पाच एकर म्हणी.
बर.
आपला बाप पाचोराले इकडला कोपराले.
हा.
पत्ताच मा पाच एकर कायले.
बर.
अडीच एकर आंबान तुकडं तू ना, अडीच एकर चिचणी पट्टी म्हणी.
चिचणी पट्टी तुले देवावनी, चिचणी पट्टी आम्ही लेसू.
हम्म चिचणी पट्टी तुम्ही नाही दिलो आणि आम्ही का मुया उपाडी उपाडी.
का बरं आंबा तुकडं का बरं लेत नाही?
आंबान तुकडा मग पाणी गिळत नाही.
कोण म्हणत असं?
विचारलं तिले.
हे म्हणत का? खरंच ना हो, वरणी पट्टी मग पाणीच नाही बिरत.
उंदा तुम्ही डबा सर.
हाव ना भाऊजी.
पोरण दिले का ना?
हा.
तीन पाईप घाला होता.
का बाकडे उचल पाईप घालला पडस का रे असं?
मग एक का माणूस पाईप दाबाला किती आहे गोळ्या होती.
बरं जाऊ दे, चिचणी पट्टी तुले आंबान तुकडं मिळलेस, पुढे काय आहे ना बोल.
ती पियर मा वीस सापा.
अरे का रे बाल्या, अरे एक हेरमा हिस्सा कस काय पडेल रे?
असा आडा खंबाटा.
हा.
दोन्ही मोटर तर ते चाले ना, आमनी मोटर ना ते चाले.
बरं चालेल.
आमना बाई मग बरं आहे ना, आमना हिसाबून दिली.
हो. अरे ती राहीन का रे?
तुमना येर नाही स्थान पाहिजे, कोणी बियर मा टाकले ना रे.
आणि थोडे उभी राहत जाय, ती पहिलेच घाबरत. मी काय म्हणस, कवय न कवय दांगडू होईन एक हेरमा कवय दांगडू होत चला, त्यांनापेक्षा ती हेर त्याला दी टाकून.
मग आणि मग आपण काय करू?
घाबरू नको, तुला टुबेल करी देसो मी. पैसा शेत आपण गावना पोलीस पाटील आहे का कोण आहे अरे? अहो, असा असा मग भितडा पाट टाकीन बा. अरे जाऊ दे, ती हेर तुला ती टाकी रे भाऊ.
हा.
तुला ती टाकी जाय दान.
आपला बाई एक म्हैस आहे ना, त्या म्हैस माझी वाटा पण.
हा.
ओ बाया, म्हैस नाव नको करा. ती म्हैसले पण माय बापने लग्न मा आंधन दिले, आंधन.
मग म्हैस नाही ती आणणार.
मग
पाल्ली होती पाल्ली, कावाली कावाली म्हणजे मोठी करी.
उपकार नाही करा मग.
हा.
रोज दूध पी राहणार तू.
फुकटने पिराई नु दूध.
मग काय करा ना?
विचारा का आप्पाले?
हा.
आप्पा, त्या दिवशी चालू चालू फयारी लोकांनी.
हा. अरे लावायला नाही गई तुला, लावायला नाही गई तू आता सांगणार आहे.
महिना लावायला की तुम्हाला म्हणतायस का रे?
काय म्हणलं तुला?
मी तुला मारत नव्हतो.
हा.
त्यांना काय म्हणत?
ओ रंगे, काय घर नाव नको काढू.